Hi Sonu, good morning. सुट्टीमध्ये खूप मज्जा केली. आता आपली शाळा सुरू होईल.
हो ना, सुट्टी खूप आनंदात गेली. उद्यापासून आपण कोतुळेश्वर शाळेत जाऊ. खूप चांगली शाळा आहे. भेटू उद्या मग शाळेत.
अंजली, ये अंजली, अगं शाळा सुरू होण्याची वेळ झाली. आपल्या सोनू आणि मीनाला कोणत्या शाळेत पाठवायचे?
कोणत्या शाळेत म्हणजे? अहो, आपली जवळची गावातली रयत शिक्षण संस्थेची शाळा कोतुळेश्वर विद्यालय कोतुळ आहे की. तेथे आपणही शिकलो आहे. आपण आपल्या सोनू आणि मीनाला याच शाळेत पाठवू, कारण या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. हा विशेष म्हणजे या शाळेत रयत गुरुकुल प्रकल्प आहे. स्कॉलरशिप, नवोदय, आठवी वर्गासाठी NMMS परीक्षा घेतली जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपक्रमही या शाळेत घेतले जातात. मग कशाला दुसऱ्या शाळेत पाठवायचे? मी तर ऐकलंय या शाळेत AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा नवीन विषय सर्व मुलांना शिकवणार आहेत म्हणे. म्हणून आपण याच शाळेत आपल्या सोनू आणि मीनाचा प्रवेश घेऊ.
हो ग अंजली, आपण आपल्या सोनू आणि मीनाला कोतुलेश्वर विद्यालयातच पाठवू. चल तर मग आजच प्रवेश घेऊन टाकू.
कोतुळेश्वर पंचक्रोशीतील गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे रयत शिक्षण संस्थेची कोतुळेश्वर विद्यालय, कोतुळ, तालुका अकोलेची शाळा. चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत रहा.